स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. रात्रीच्या अंधारात काळानं थैमान घातलं आणि मुंबईहून कोकणाच्या दिशेनं निघालेली ओमकार ट्रॅव्हल्सची खासगी बस थेट कर्नाळा घाटात उलटली. एका क्षणात झालेल्या या भीषण अपघातात एक प्रवासी जागीच ठार झाला, तर 32 जण गंभीर जखमी झालेत. घटनास्थळावर भीती आणि गोंधळाचं वातावरण पसरलं होतं. मदतीसाठी आरडाओरडा, जखमींची किंकाळी आणि नातेवाईकांचा हंबरडा, सगळं काही क्षणात बदललं. या अपघातानं खाजगी प्रवासी बसेस सेवेच्या सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. चालकाच्या निष्काळजीपणामुळेच हा जीवघेणा प्रसंग ओढावला असं पोलिसांचं प्राथमिक म्हणणं आहे. विशेष म्हणजे अपघात झाल्यानंतर चालकानं तात्काळ घटनास्थळावरून पलायन केलं. पोलिसांचं जाळं एवढं लवचिक नसलं तरी भेदक नक्कीच होतं. रात्रभर चाललेल्या शोध मोहिमेनंतर सोमवारी सकाळी पोलिसांनी त्याला अटक केली. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी तात्काळ MGM रुग्णालयात धाव घेतली. जखमी प्रवाशांची भेट घेऊन त्यांनी त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि नातेवाईकांना धीर दिला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क करून जखमींसाठी आर्थिक मदतीची मागणी केली जाईल असं आश्वासनही त्यांनी दिलं. या अपघातामुळे कोकणच्या रस्त्यांवरील खाजगी बस सेवा किती सुरक्षित आहे यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. बस मालक आणि ट्रॅव्हल्स कंपनीची जबाबदारी, देखभाल, चालकांची निवड याबाबत आता अधिक तपास केला जाणार आहे. दरम्यान जखमींची नावं आणि त्यांच्या प्रकृतीबाबतची यादी प्रशासनानं प्रसिद्ध केली असून कोकणात आणि मुंबईत अपघाताच्या बातमीनं अनेक कुटुंबात चिंता आणि शोकाचं वातावरण आहे.
ज्यावेळी गाडी ती डिझेल भरण्यासाठी निघाली, त्याच्यानंतर माणसं थोडी झोपेतच होती तशी म्हणजे. आणि त्याच्यानंतर गाडी पुढे गेल्यानंतर गाडी फक्त टर्न मारतातच टर्न झाली. डिझेल भरल्यानंतर एक 15-20 मिनटाच्या नंतर नंतर मग सगळी लोकं अशी ओरडू लागली की बाबा, म्हणजे ओरडू लागली. मग एकदम गाडी कंट्रोलच नाही झाली, ती मग फरफटत अशी पुढे गेली गाडी. आणि त्याच्यानंतर हा अपघात घडलेला.
किती प्रवासी होते गाडीमध्ये?
तरी 35-40 माणसं होती सगळी गाडी.
किती साधारण अंदाजे किती जखमी झालेले आहेत?
तरी 24-25 जखमी झालेले आहेत. त्यातले थोडे भरपूर माझ्या स्वतः मुलीचा पण हात गेलेला आहे इकडनं कट करून पूर्ण फरफटत गेल्यामुळे. बायको आहे माझी, तिला पण पाठीला असं खांद्याला लागलेला आहे. अजून एक लहान छोटी पोरगी होती, त्याला मी स्वतः ते काय गाडीच्या खालून काढली आणि त्या दुसऱ्या माणसाकडे दिली. ते 1.5-2 वर्षाची मुलगी असेल ती.
ड्रायव्हर वाटते तुम्हाला का दारू पिऊन चालवलेलं?
नाही, ते तेवढं का माहीत नाही, पण तो गाडी स्पीडमध्ये होती तो.
गाडी स्पीडमध्ये होती का? आता कसं काय तुमच्या मुलीचं?
आता आज ऑपरेशन वगैरे ते त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. बाकी डॉक्टर बोलले जेवढं आपण प्रयत्न होऊ तेवढं आपण करू असे बोलले.
काय वाटतं, नेहमी खाजगी बसचा असा अपघात?
यावरून सगळे म्हणजे मंत्री संत्री लोकांनी सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. बाबा एवढे आपले गावकरी गावाला जातात तर त्यांच्यासाठी काहीतरी सोय केली पाहिजे. कारण ट्रेन तर सगळे फुलच असतात, कधी पण गेले तर फुलतं, पण दलाल लोकांकडे 700-800 रुपयाला ते तिकीट भेटतात.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.